नमस्कार, मी नवापूरकर. आपले गाव आपली माणसे. विधानसभेचा रणधुमाळ थांबला. नवापूर मतदारसंघ क्रमांक चार. नवापूर मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळाली. तीनही उमेदवार आपापल्या बाजूने प्रचार करत होते, पण जनतेच्या मनात काय असते ते जनताच ठरवत असते आणि झालं असेच. शेवटी कोणाला जास्त मते मिळाली आणि कोणाला कमी मते मिळाली हे आपण पाहिलंच. पण शेवटी जो उमेदवार जिंकला तोच विजय ठरत असतो, हे बरोबर ना? जनतेने दिलेले प्रेम आणि जनतेनेच दिलेला कौल हा महत्त्वाचा असतो. निसटता विजय जरी असला तरी विजय हा झालेला आहे आणि लोकांनी पसंती दिलेली आहे. नवापूरचा विजय झालेला आहे. विजय झालेले उमेदवार आहे शिरीष कुमार सुरूपसिंग नाईक, हे दुसऱ्यांदा आमदार झालेले आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. S K news Navapur. नमस्कार.